मित्रांनो, संपूर्ण भारतभरात लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. मी तुम्हाला हे सांगणार नाही की कुठल्या पक्षाला मतदान करा किंवा हे विचारणार सुद्धा नाही की आपण कोणाला मतदान करणार आहात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांनी या भारताच्या लोकशाहीला जन्म दिलाय. ते असे म्हणाले होते की जोपर्यंत या भारतात लोकशाही जिवंत आहे तोपर्यंतच तुम्ही आम्ही जिवंत आहोत. ज्यावेळी या भारतातील लोकशाही मृत्युमुखी पडेल त्यावेळी तुम्ही आम्ही लोक मृत्युमुखी पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मतदान करताना एक गोष्ट डोक्यात पक्की करून घ्या की भारतातील लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीच तुम्हाला, मला आणि सर्वांना मतदान करायचं आहे. आपल्या मतदानाचा अधिकार वाया जाऊ द्यायचा नाहीये. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं म्हणून बाबासाहेबांचा विरोध करणारी बरीच मंडळी असतील, परंतु त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या भारतात त्यावेळी ज्यावेळी संविधान लागू नव्हतं त्यावेळी भारतातील अर्ध्यापेक्षा जास्त जनता म्हणजे साठ ते सत्तर टक्के लोक हे कुठल्या तरी संस्थानात राजा महाराजाच्या राजवटीत राहत होते. म्हणजेच भारतातील साठ ते सत्तर टक्के लोकसंख्या कुठल्या तरी संस्थानात राहत होती आणि या संस्थानांच्या राजा महाराजांनी गोलमेज परिषदांमध्ये सुद्धा भाग घेतला होता. तेव्हा भारतीयांना राजकीय अधिकार मिळावे की नाही, त्यांना मतदान करण्याचा अधिकार मिळावा असावा की नाही, किंवा त्यांना निवडणुकीत उभे राहण्याचा अधिकार असावा की नाही, या सर्व गोष्टींवर जेव्हा चर्चा झाली तेव्हा या भारतातील साठ ते सत्तर टक्के लोकसंख्या राहत असलेल्या राजा महाराजा लोकांनी लोकांना राजकीय अधिकार असू नयेत, राजा महाराजांकडेच सर्व अधिकार असावे अशा प्रकारची तरतूद करण्याची शिफारस केली होती. आणि त्यावेळी एकमेव व्यक्ती होता जो संपूर्ण भारतीयांना, कुठल्या जातीला नाही, कुठल्या धर्माला नाही, तर संपूर्ण भारतीयांना राजकीय अधिकार असावेत, त्यांना मतदानाचा अधिकार असावा किंवा निवडणुकीत उभं राहण्याचा अधिकार असावा यासाठी झटले ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून आज जो तुम्ही मतदानाचा अधिकार बजावता, निवडणुकीत उभे राहण्याचा अधिकार बजावता, म्हणजे भारताच्या राजकारणात हस्तक्षेप करू शकता, त्याचं सर्वच सर्व क्रेडिट फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाते हे विसरू नका. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची जाणीव ठेवून आणि या भारतात तुम्हाला मिळालेला मतदानाचा सर्वात मोठा अधिकार लक्षात ठेवून मतदान करण्याचे प्रयत्न करा आणि अशाच लोकांना मतदान करा जे या भारतात लोकशाही जिवंत ठेवू शकतील, भारतीय संविधानाची मूल्य जपू शकतील, या भारतातील बेरोजगारांना रोजगार देऊ शकतील, स्त्रियांना सन्मान देऊ शकतील, भारताची अखंडता कायम ठेवू शकतील. जाती धर्माच्या आधारावर राजकारण करणाऱ्या लोकांना या भारताच्या शासन व्यवस्थेतून हद्दपार करण्याची सर्व जबाबदारी तुमची आहे.